सोमवार दिनांक 6/5/2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता वॉर्ड नंबर 35 गोसावी सोसायटी शंकर मंदिर येथून माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रचार रॅलीला नगरसेविका सौ कल्पना गुंजाळ, माननीय नगरसेवक अशोक गुंजाळ यांनी भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराध्यक्ष यांच्या आदेशानुसार आयोजन केले होते. मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्याकरिता घरोघर जाऊन त्यांनी राबवलेल्या विकास कामांच्या योजना तसेच श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामाचे माहितीपत्र नागरिकांना वाटप करण्यात आले. धनुष्यबाणावरती बटन दाबून श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याकरता वार्डातील नागरिकांना विनंती करण्यात आली. प्रभागातील अनेक नागरिक, महिला तसेच दशनाम गोसावी सोसायटीतील सेक्रेटरी श्री अनंत गोसावी साहेब, अध्यक्ष श्री देवीदास गोसावी साहेब, सौ मिसेस आनंदी गोसावी, मंगला गोसावी, सौ कविता गोसावी, रेखा राजगुरू तसेच सदानंद सोसायटीतले सेक्रेटरी अध्यक्ष खरमटमल चिरंजीव राजू खरडमल, राजू बेरे, विकी पगारे, अर्जुन पुरी, बजरंगी लाल, किरण मोरे, नितीन झा, अजय झा व त्यांचे सहकारी महिला, तरुण अनेक कार्यकर्ते या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीत भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथ शहर पूर्वेचे अध्यक्ष श्री सर्जेराव माहूरकर, कोकण विभाग संयोजक श्री संजय यादव, नगरसेविका सौ अनिताताई, महिला मोर्चा अध्यक्ष अंबरनाथ शहर सौ सुजाताई भोईर, श्री मनेश गुंजाळ, श्री निंबाळकर, उपाध्यक्ष श्री दीपक कोतेकर, राजेंद्र कुलकर्णी, श्री भोईर, श्री संतोष शिंदे, श्री किशोर शिंदे, रुपाली लठ्ठे, सौ पटवर्धन मॅडम, सौ परमार मॅडम, सौ कुसुम मॅडम, शाळा मॅडम, रोहिदास मॅडम, संचित मंचेकर, कांजी दल तसेच उद्योजक आणि भारतीय जनता पक्षाचे नेते श्री नवीन भाई, अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
MRN Construction Interior Decorator, Specialist in Civil Worker, Sliding, Fabrication, Plumbing, Painting, Marble Fitting, POP, Brick Wall, Water Purifying, PCC, RCC Works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776. Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.